ब्लाऊजच्या गळ्याला लावायला सुंदर अशी पतलीशी डोरी बनवायची आहे. ती कशी? फक्त एक सुई आणि धाग्याच्या मदतीने. चला तर मग आपण पाहूया ती कशी बनवायची ते. नमस्कार, मी आहे अश्विनी. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पतली अशी डोरी कशी बनवायची. ब्लाऊजच्या पाठीमागच्या गळ्याला लावण्यासाठी ही डोरी आपण बनवणार आहोत. साडीतला कापड आपण काढून घेतलेला आहे. 1 इंच 1 मीटर लांबीचा हा आपण कपडा काढून घेतलेला आहे, ज्याची रुंदी आहे 1 इंच. त्याला पाव इंचावर आपल्याला अशा प्रकारे मध्यभागी फोल्ड करून शिलाई करून घ्यायची. जेवढी छोटी शिलाई केली तेवढी आपली ही डोरी अगदी बारीक आणि पतली होते, त्यामुळे अशी पाव इंचावरच आपल्याला शिलाई करून घ्यायची. पूर्ण आपला जेवढा कापड आहे तेवढ्या कापडावर पाव इंचावर शिलाई करून घ्यायची. एखाद्या कस्टमरला विकतची डोरी आवडत नाही ब्लाऊजला लावायला पाठीमागच्या गळ्याला, त्या कस्टमरसाठी अशी साडीतल्या कापडातून तुम्ही मस्त भन्नाट अशी डोरी तयार करू शकता पतलीशी. ती कशी करायची ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. अशा पद्धतीने पूर्ण आपण जी पट्टी घेतली होती तिला पाव इंचावर शिलाई करून घेतलेली आहे. पाहू शकता आपली ही पूर्ण जी पट्टी आहे ती आता तयार झालेली आहे. आता आपल्याला सुई आणि धागा घ्यायचा आहे. आपल्याला या ठिकाणी मोठी सुई लागेल. फक्त सुई आणि धाग्याच्या मदतीने आपण ही डोरी बनवणार आहोत. कुठलाही विकत काही आणून आपल्याला वापरायची गरज नाही. अशा पद्धतीने जर डोरी बनवली तर मार्केटमध्ये डोरी पलटवण्यासाठी खूप बरेचसे काही काही प्रोडक्ट आलेले आहेत, पण ही सोपी खूप पद्धत आहे. थोडासा पलटवताना वेळ लागतो, पण अगदी सुंदर डोरी अशी ही तयार होते. गाठ मारून घेतलेली आहे आपण धाग्याला. मोठ्या सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे दुहेरी. व्यवस्थित गाठ मारून घ्यायची, जेणेकरून दोरी पलटवत असताना ही गाठ निसटणार नाही. अशा पद्धतीने आता कापडाच्या मध्ये व्यवस्थित गाठ मारून घ्यायची एका कोपऱ्याला. आणि आपली जी सुईची उलटी बाजू असते, ज्या ठिकाणी आपण दोरा वळतो, बुडाच्या साईडने सुई हे आपण जी शिलाई केलेली आहे त्याच्यामध्ये टाकायची. पूर्ण सुई उलट्या साईडने मध्ये टाकून शेवटच्या टोकाकडून बाहेर काढायची.
अशा पद्धतीने अगदी सावकाश या ठिकाणी साडीतला कापड असल्यामुळे धागे खूप निघतात, त्यामुळे अगदी सावकाश सावकाश आपल्याला हे पूर्ण काम करायचं असते. अशा पद्धतीने सुईच्या बुडाकडून सुई पूर्ण बाहेर काढून घ्यायची. टोकाकडून जर काढण्याचा प्रयत्न केला तर ती आपल्या कापडाच्या मध्ये अडकते, त्यामुळे बुडाकडूनच सुई बाहेर काढायची अशा पद्धतीने. आता काय करायचंय, हा जो धागा आहे तो फक्त आपल्याला खेचायचा आहे. धागे जर निघत असतील तर ते कात्रीने कट करत राहायचं मध्ये मध्ये आणि फक्त आपल्याला हे धागा जो आहे तोच खेचायचा आहे. अगदी हळूहळू सावकाशपणे जेवढा पण आपला धागा आहे आपण मध्ये टाकलेला ते पूर्ण बाहेर काढून घ्यायचा आहे आणि त्या धाग्यासोबतच आपली ही जी दोरी आहे ती पलटून पूर्ण बाहेर येणार आहे. अशा पद्धतीने एका हाताने पकडायचा आणि एका हाताने धागा खेचायचा, पट्टीला अजिबात पकडायचं नाही. एका हाताने धागा खेचायचा आणि एका हाताने ही जी आपली पट्टी आहे मधातल्या साईडने जी धाग्याच्या बरोबर खेचली जाते त्या साईडला हलक्या हाताने पकडायचं आणि अशाच पद्धतीने पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे पाहू शकता अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने खेचायचं आणि ही पूर्ण दोरी आपल्याला बाहेर काढून घ्यायची. तर मग हा पतल्याशा दोरीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आता ही दोरी आपण आपल्या गळ्याला पाठीमागच्या साईडला लावू शकतो. विकतची दोरी एखाद्या कस्टमरला नाही आवडत तर त्या कस्टमरसाठी अशी दोरी बनवा आणि ब्लाऊजच्या गळ्याला लावा. तर मग हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या. व्हिडिओला लाईक करा आणि छान छान कमेंट करा. तर मग अशाच व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद. Ashwini फॅशनला सबस्क्राईब करून घ्या.